मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर लोकशाहीला पोषक असलेली तत्वे प्रथमतः भगवान बुद्धांनी साऱ्या जगाला दिली. समाजातील सर्व सत्ता ही ईश्वरी वरदानाने किंवा अन्य श्रेष्ठ व्यक्तीच्या इच्छेने प्रस्थापित होत नसून त्या सत्तेचे लोक हे अंतिम अधिष्ठान आहे. हा सिद्धांत त्या मूळ सिद्धांताच्या पोषणासाठी चांग सांगितलेला आहे. लोकशाहीचा हा जो मूळ सिद्धांत आहे आणि त्याला पोषक अशी जी मूल मूलभूत आदी तत्वे आहेत, त्याचा साधा उल्लेखही वेद, ब्राह्म ब्राह्मणे, उपनिषदे, श्रुती, स्मृती, महाभारत, रामायण इत्यादी महासागरासारख्या विशाल विशाल असलेल्या वाङ्मयात शोधूनही सापडत नाही. एवढ्या विशाल आणि प्रचंड महोदधीत व्यक्तिस्वातंत्र्याच्या तत्त्वज्ञानाची दोन वाक्यही त्यात सापडत नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. आणि दुसरी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या वाङ्मयात राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचा साधा गंधही येत नाही. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क आणि त्याहीपेक्षा व्यक्ती स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान ही स्वस्थ लोकशाहीची खरी लक्षणे आहेत.